Colours Marathi वाहिनीवर लवकरच एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं नाव आहे बाईपण जिंदाबाद. या मालिकेत आपल्याला आवडत्या मराठी अभिनेत्री सुकन्या मोने, शुभांगी गोखले, सुचित्रा बांदेकर, क्रांती रेडकर, shalakapawar, deepa parab, urmilakothare आणि प्रार्थना बेहेरे या सगळ्या झळकणार आहेत. या सर्वजणी एका समान सूत्रांनी जोडल्या गेल्या आहेत. स्त्रीतत्वाचा उत्सव. प्रत्येक अभिनेत्री आपल्या व्यक्तिरेखेतून वेगवेगळ्या भावनांना आकार देते. कधी संघर्षाची कहाणी सांगते, तर कधी सोडून जाण्याचं ध्येय दाखवते, तर कधी जगण्याचा नवा अर्थ शोधते. ही मालिका प्रत्येक मराठी स्त्रीला स्वतःचा आरसा दाखवणारा प्रयत्न आहे. या मालिकेची पहिली कथा असिस्टंट माझी लाडकी या कथेपासून सुरू होणार आहे. बाईपण जिंदाबादच्या प्रत्येक कथेतून स्त्रीचं अंतर्मन, तिचं ध्येय, आत्मसन्मान आणि स्वतःचा आवाज पुन्हा शोधण्याचा प्रवास दिसणार आहे. येत्या सव्वीस ऑक्टोबरपासून दर रविवारी रात्री आठ वाजता बाईपण जिंदाबाद ही मालिका प्रेक्षकांना कलर्स मराठी वाहिनीवर पाहता येणार आहे. तर बाईपण जिंदाबाद ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.